हाय हॅलो फ्रेंड्स, मी Trupti Paradkar. आजचा विषय आहे महिलांसाठी योगाभ्यास. महिलांना पुरुषांपेक्षा जास्त कामं करावी लागतात. सकाळी उठल्यापासून ते अगदी रात्री झोपेपर्यंत प्रत्येक स्त्री सतत काम करत असते. जर एखादी स्त्री नोकरी किंवा व्यवसाय करणारी असेल तर तिला इतर महिलांपेक्षा दुपटीनं काम करावं लागतं. साहजिकच महिला स्वतःकडे मुळीच लक्ष देत नाहीत आणि मग त्यामुळे शारीरिक मानसिक दुखणी डोकं वर काढतात. महिलांमध्ये आणखी एक मोठा गैरसमज असतो, तो म्हणजे आम्ही दिवसभर काम करतो म्हणजे आमच्या शरीराला साहजिकच व्यायाम मिळतो, पण एक्झर्शन म्हणजे एक्सरसाइज नाही. यासाठीच प्रत्येक स्त्रीने दिवसभरात थोडासा वेळ स्वतःसाठी काढून योग किंवा व्यायाम करायला पाहिजे. योगाभ्यास केल्याने तुमच्या शरीरालाही व्यायाम मिळेल, मन प्रसन्न राहील आणि दिवसभर फ्रेश वाटेल. यासाठीच आज मी महिलांसाठी खास अशी काही योगासनं तुम्हाला सांगणार आहे. बद्ध कोनासन. या आसनालाच बटरफ्लाय पोज, तितली आसनही म्हणतात. बद्ध कोनासनामुळे पाय व मांड्यांकडील स्नायूंना चांगला ताण मिळतो. मांडीचे स्नायू मोकळे होण्यास मदत होते. हे आसन महिला मासिक पाळीच्या काळातही करू शकतात. त्यामुळे मासिक पाळीतील वेदना कमी होण्यास मदत होते. पश्चिमोत्तानासन. बऱ्याच महिलांना पोट, कंबर, मांडी या अवयवांवर फॅट्स असतात. पोट कमी करण्यासाठी, कमनीय बांध्यासाठी हे आसन नियमित करणं फायद्याचं ठरतं. या आसनाचा यकृत, स्वादुपिंड, मूत्रपिंड, गर्भाशय अशा सर्व अवयवांवर चांगला परिणाम होतो. पचनक्रिया, रक्ताभिसरण सुधारण्यास मदत होते. भुजंगासन. या आसनाला भुजंगासन असं म्हणतात कारण यात शरीराची रचना भुजंग म्हणजे सर्पाप्रमाणे दिसते. या आसन स्थितीत पाठीच्या कण्याला वाकवलं जात असल्याने पाठीच्या बाहेरील स्नायूंना व्यायाम मिळतो, ज्यामुळे पाठ बळकट होते. पोटातील अवयवांवर उपयुक्त ताण बसतो. पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. मात्र महिलांनी हे आसन फक्त मासिक पाळी सुरू असताना मुळीच करू नये. अधोमुख श्वानासन. अध म्हणजे खाली मुख असलेलं श्वानासन. हे आसन नियमित केल्याने पायात किंवा पोटऱ्यांमध्ये गोळा येणं, क्रॅम्प येणं, सायटिका अशा आरोग्य समस्या दूर होतात. पाठीचा कणा, मज्जारज्जू व पाठीच्या स्नायूंवर चांगला ताण येतो. मेंदूकडे पुरेसा रक्तप्रवाह झाल्याने लगेच फ्रेश वाटतं.
जानू शीर्षासन. जानू म्हणजे गुडघा आणि शीर्ष म्हणजे डोकं. हे आसन पाहताना पूर्वी महिला दळण तयार करताना जात्यावर ज्या पद्धतीने बसत त्याचं स्मरण होतं. खूप श्रम घेतल्यावर किंवा मासिक पाळीच्या काळात हे आसन केल्यास शरीराला आराम मिळतो. या आसनाचा चांगला परिणाम पोट, यकृत, स्वादुपिंड, मूत्रपिंड, गर्भाशय या सर्व अवयवांवर होतो. या आसनामुळे पित्त, डोकेदुखी, पोटदुखी कमी होते. जठराग्नी प्रदीप्त होतो. शरीराच्या दोन्ही बाजूंना चांगला आराम मिळतो. बालकासन. या आसनाला अधोमुख वीरासन असंही म्हणतात. हे एक विश्रांतीकारक आसन आहे. यामुळे शरीराला स्थिरता प्राप्त होते. महिलांचे हॉर्मोन्स संतुलित होण्यास मदत होते. इतर कठीण आसनांमुळे शरीरात निर्माण झालेला ताण, शीण या आसनामुळे कमी होतो. या आसनात जास्त वेळ थांबल्यास शरीर व मनाचा शीण कमी झाल्यानं त्वरित फ्रेश वाटतं.
ही योगासनं केल्यामुळे महिलांच्या शरीर आणि मनावरती नक्कीच चांगला परिणाम होईल. महिलांच्या मनात योगाबद्दल बरेच गैरसमज असतात, जसं की आम्ही घरकाम करतो किंवा कष्टाची कामं करतो म्हणजे आमच्या शरीराला व्यायाम मिळतो. पण मगाशीच सांगितल्याप्रमाणे कष्टाची कामं केल्यामुळे किंवा घरकाम केल्यामुळे शरीर थकतं. उलट योग केल्यामुळे आपलं मन, शरीर प्रसन्न होतं. त्यामुळे दिवसभरात थोडासा वेळ काढून प्रत्येक स्त्रीने व्यायाम किंवा योग हा करायलाच पाहिजे. आणखीन एक मोठा गैरसमज असतो तो म्हणजे मासिक पाळीच्या काळामध्ये योगाभ्यास करू नये. पण मासिक पाळीच्या काळामध्ये देखील प्रत्येक स्त्रीच्या शरीराला काही योगाभ्यासाची खूप नितांत गरज असते. यासाठीच काही आसनं या काळात नक्कीच करायला पाहिजेत. फक्त इथे एक दक्षता घ्यायला पाहिजे ती अशी की पाठीच्या कणाला बाक देणारी म्हणजेच भुजंगासन असेल किंवा पाठीचा कणा वाकेल अशी कोणतीही आसनं मासिक पाळीच्या काळात करू नये. शिवाय योगासनं करताना आपली हालचाल ही संथ असावी. आणखी एक गैरसमज स्त्रियांच्या मनामध्ये असतो की स्त्रियांनी सूर्यनमस्कार करू नयेत, पण हा खूप मोठा गैरसमज आहे. सूर्यनमस्कार हा सर्वांसाठी व्यायाम आहे, त्यामुळे स्त्रियांनी देखील सूर्यनमस्कार नक्कीच करावेत. सूर्यनमस्कारांविषयी जर तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देत आहे.
योग हा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे प्रत्येक स्त्रीने योग करायलाच हवा. तेव्हा योग करा, हेल्दी राहा आणि आनंदी राहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका वेगळ्या विषयासह. तोपर्यंत बाय.